आलिशान गाड्या घेतल्यानं वंचितचे उमेदवार चांगलेच ट्रोल झाले. लातूर लोकसभा मतदारसंघातील वंचितचे उमेदवार नरसिंहराव उदगीरकर यांच्या मुलानं सोशल मीडियावर दोन नव्या आलिशान गाड्या खरेदी केल्याची पोस्ट टाकली. एक फॉर्च्युनर आणि एक रेंज रोव्हर अशा या आलिशान गाड्या खरेदी केल्याची पोस्ट उदगीरकर यांच्या मुलानं केली आहे. मात्र त्यानंतर नेटकऱ्यांनी उदगीरकरांना चांगलंच ट्रोल केलंय. काहींनी तर उदगीरकरांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना सादर केलेलं उत्पन्नाचं शपथपत्रच सोशल मीडियावर पोस्ट केलं आणि ज्यात उदगीरकरांनी त्यांचं वार्षिक उत्पन्न पाच लाखांच्या आत असल्याचं नमूद केलं होतं. त्यामुळे आता इतके कमी उत्पन्न असणारी व्यक्ती इतक्या महागड्या गाड्या कशा घेऊ शकते असा सवालच नेटकऱ्यांनी विचारलाय. तर हाच हेच ते दोन फोटो आहेत उदगीरकर यांचे आणि त्यांच्या मुलाचे. रेंज रोव्हर आणि फॉर्च्युनर अशा या दोन आलिशान गाड्यांची खरेदी त्यांनी केली. मात्र याच मुद्द्यावरून त्यांना सोशल मीडियावर चांगलं ट्रोल केलं जात आहे, अनेक सवाल विचारले जात आहेत. तर ज्यांचं उत्पन्न पाच लाखाच्या आसपास आहे वार्षिक उत्पन्न, अशी व्यक्ती इतक्या महागड्या गाड्या कशा घेऊ शकते असा सवाल ट्रोल करत विचारला जातोय.
Zee चोवीस तास.